नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या इतिहासामधील प्रकरण एक ते तीन पर्यंतचा अभ्यास करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. धडा पहिला, इतिहासाची साधने. इतिहास म्हणजे काय? भूतकाळातील घटना, समाज, संस्कृती आणि व्यक्तींचा अभ्यास म्हणजे इतिहास होय. इतिहास समजण्यासाठी पुरावे आणि साधने आवश्यक असतात. इतिहासाची साधने. पहिलं, भौतिक साधने. प्राचीन वस्तू, वास्तू, नाणी, पुतळे, पदके, इमारती, वस्तू संग्रहालये इत्यादी. या साधनांमधून त्या काळातील जीवनशैली, व्यापार आणि संस्कृती यांची माहिती मिळते. उदाहरणे, अंदमान येथील सेल्युलर जेल तसेच आगा खान पॅलेस. दोन, लिखित साधने. पत्रव्यवहार, परदेशी व्यक्तींच्या नोंदी, वृत्तपत्रे, चरित्रे, नियतकालिके, फॅक्टरी रेकॉर्ड्स, आत्मचरित्रे, पुस्तके इत्यादींचा समावेश होतो. यामधून राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक घडामोडी, राजांचे कारभार आणि शासन व्यवस्था समजते. उदाहरणे, रजतरंगिणी हा ग्रंथ, बखर, ताम्रपट, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांची निबंधमाला. तिसरे साधन, मौखिक साधने. लोकगीते, म्हणी, कथा, लोकनाट्य, परंपरा आणि लोककथा यांचा समावेश मौखिक साधनांमध्ये होतो. तसेच या साधनांमधून त्या काळातील जनजीवन आणि संस्कृती समजते. उदाहरणे, पोवाडे, भारूड, गवळण इत्यादी. चार, दृकश्राव्य साधने. छायाचित्रे, ध्वनिमुद्रिते, रेकॉर्ड्स, चित्रपट यांचा समावेश दृकश्राव्य साधनांमध्ये होतो. या साधनांमधून घडलेली माहिती जशीच्या तशी मिळते. उदाहरणे, रवींद्रनाथ टागोरांनी गायलेले जनगण मन हे राष्ट्रगीत, सुभाषचंद्र बोस यांचे भाषण. धड्याचा सारांश. इतिहास समजण्यासाठी साधनांची गरज असते. साधने म्हणजे भूतकाळाचे पुरावे. भौतिक, लिखित, मौखिक आणि दृकश्राव्य साधने या चार प्रकारच्या साधनांवरून आपण आपला इतिहास समजतो. धडा दुसरा, युरोप आणि भारत. युरोपातील बदल. तेरावे ते सोळाव्या शतकानंतर युरोपात नवीन युगाची सुरुवात झाली. प्रबोधन, धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध यामुळे मोठे बदल झाले. या काळाला प्रबोधन युग असे म्हणतात. भौगोलिक शोध. युरोपातील लोकांना भारत व पूर्वेकडील देशांशी व्यापार करायचा होता, पण भूमार्ग ऑटोमन तुर्कांनी अडवला होता. म्हणून समुद्रमार्ग शोधण्यास सुरुवात झाली. महत्वाचे शोधक वास्को the gamma चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये कालिकत बंदर येथे आला. कोलंबस अमेरिकेचा शोध लावला. बार्थोलोमी डायस अमेरिकेच्या दक्षिण टोकापर्यंत, केप ऑफ गुड होप पर्यंत आला. मॅगेलन जगप्रदक्षिणा पूर्ण केली.
युरोपियन वैचारिक आणि राजकीय क्रांती. पूर्वीचे अज्ञान आणि अंधश्रद्धा यातून समाज बाहेर पडू लागला. अठराव्या शतकात घडलेल्या क्रांतिकारी घटनांनी हा कालखंड क्रांतियुग म्हणून ओळखले जाऊ लागले. युरोपातील तीन क्रांतिकारी घडामोडी. एक, अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध. दोन, फ्रेंच राज्यक्रांती आणि तीन, औद्योगिक क्रांती. धडा तिसरा, ब्रिटिश सत्तेचे परिणाम. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. भौगोलिक शोधांमुळे पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच या युरोपियनांनी भारताची बाजारपेठ काबीज केली. इंग्रजांनी वर्चस्वावरून फ्रेंच, डच आणि स्थानिक सत्ताधीशांच्या विरोधात तोंड दिले. त्यासाठी इंग्रज मराठा युद्ध झाले. सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे अठरा या दरम्यान तीन युद्ध झाली. सतराशे ब्याऐंशीचा सालबाईचा तह झाला. सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये लॉर्ड वेलस्ली हा गव्हर्नर जनरल झाला आणि अठराशे दोन मध्ये दुसरा बाजीराव याने तैनाती फौजेचा करार केला. या कराराला वसईचा तह असेही म्हटले जाते. छत्रपती प्रतापसिंह. पेशवाईचा अस्त झाला तरी सातारचे छत्रपती प्रतापसिंग गादीवर आले. त्यांना मदत करण्यासाठी इंग्रजांनी ग्रँट डफ या अधिकाऱ्याची नेमणूक केली. अठराशे सत्तेचाळीस मध्ये छत्रपती प्रतापसिंह यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये सातारचे राज्य खालसा करण्यात आले. ब्रिटिश सत्तेचे भारतावरील परिणाम. सतराशे पासष्ट मध्ये रॉबर्ट क्लाइव्ह बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था निर्माण केली. पार्लमेंटने केलेले कायदे. सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ऍक्ट, सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स भारतविषयक कायदा. त्यानंतर अठराशे तेरा आणि अठराशे तेहतीस तसेच अठराशे त्रेपन्न मध्ये कंपनीच्या कारभारात फेरबदल करण्यासाठी काही कायदे करण्यात आले. इंग्रजांनी भारतातील प्रशासनाचे प्रमुख आधारस्तंभ बनवले. त्यामध्ये मुलकी नोकरशाही, लष्कर व पोलीस दल आणि न्यायव्यवस्था यांचा समावेश केला. कायद्यापुढील समानता. कायद्यापुढे सर्व समान हे तत्व इंग्रजांचे होते. सर्व भारतात एकच कायदा लागू केला. युरोपियनांसाठी वेगळे कायदे होते आणि न्यायालय व्यवस्थाही वेगळी होती. इंग्रजांचे नवीन आर्थिक धोरण. इंग्रजांनी अर्थव्यवस्थेत बदल केले. जमीन महसूल विषयक धोरण, त्यामुळे शेतकऱ्यांचे शोषण झाले. नव्या जमीन महसूल व्यवस्थेचे अनिष्ट परिणाम ग्रामीण जीवनावर झाले आणि शेतीचे व्यापारीकरण झाले. दुष्काळ. अठराशे साठ ते एकोणीसशे मध्ये भारतात मोठा दुष्काळ पडला, परंतु ते निवारणासाठी इंग्रजांनी प्रयत्न केले नाहीत. प्रशासनाच्या सोयीसाठी वाहतूक व दळणवळण व्यवस्थेत सुधारणा केली. भारतात नव्या उद्योगधंद्यांचा विकास झाला. एकोणीसाव्या शतकात युरोपमध्ये मानवतावाद, बुद्धिवाद, लोकशाही, राष्ट्रवाद, उदारमतवाद या मूल्यांवर आधारित नवे युग सुरू झाले. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.